मग याला फुकटचं मानधन खाल्लं त्यांनी अडीच वर्षाचं. काय म्हणाल याला?
अ, खास दादा, खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा चिपळूणमध्ये येत आहे.
नाही नाही, ते जाऊ दे हो, चिपळूणमध्ये तो आलोच आहे, मी ते बोलेन नाही. उद्धव ठाकरेच्या अडी अडीच वर्षात दोनदाच गेला आणि अडीच वर्षाचं मानधन खाल्लं, याला काय म्हणाल? तुमच्याकडे शब्द नाही, पण पत्रकार आम्हाला प्रश्न विचारतात. सांगा मला. चला विचार दुसरं. चल, तू सगळ्यांचं लिहून घेऊन तर आलास का?
दादा, एक मिनिट.
नाही नाही.
संपादकाने सांगितलं हे राणेंना विचारा. बोला आपण.
आपण खासदार म्हणून आता मतदारसंघातल्या कोणत्या प्रश्नांना किंवा मुद्द्यांना महत्त्व देत आहे?
मी याच्या अगोदर एक प्रेस घेतली होती, त्यात मी म्हणालो मुळात मग एक तर मी विकास आणि वाहतूक याला महत्त्व होतं. विकास करायचा असेल तर त्या शहराला, त्या जिल्ह्याला, त्या राज्य देशाला वाहतूक व्यवस्था आदर्श पाहिजे. आणि म्हणून इथला हायवे आणि ॲप्रोच रोड यासंबंधी मी मिटिंग घेणार कलेक्टर आणि संबंधित डिपार्टमेंटची. नैसर्गिक आपत्ती, चिपळूणच्या पूर परिस्थितीवर, पाण्याच्या प्रश्नावर या संबंधीच्या मिटिंग घ्यायचं मी ठरलेलं आहे. कलेक्टरला पत्र दिलेलं आहे, पण मी अनंत चतुर्थीनंतर त्यांच्याकडून वेळ घेणार. आणि हे प्रमुख जे प्रश्न भेडसावणार आहेत, तसं रोजगार, इथे रोजगाराचा मोठा प्रश्न आहे. इथे शेती होते, अनेक प्रकारची फळंही निर्माण होतात, पण बाय प्रोडक्ट नाही आहे. फळं जशीच तशी विकली जातात आणि त्याच्यामुळे बाय प्रोडक्टमुळे अधिकचे पैसे जे मिळतात, आंबा जसा तसा विकला तर पाच ते दहा रुपयापर्यंत क्रॉफर्ड मार्केटला पैसे मिळतात. तोच मँगो पल्पमध्ये गेला तर पन्नास रुपये पण एका आंब्यामागे मिळतात. आणि म्हणून बाय प्रोडक्टला आपल्या शेतकऱ्यांना प्रवृत्त करणं, त्यासाठी आवश्यक ती मदत, लोन, मशिनरी उपलब्ध करणं आवश्यक.